तिकडे सायन पनवेल मार्गाचं रुंदीकरण पूर्ण होऊन तीन वर्षे उलटलेली आहेत, मात्र सरकारच्या गैरनियोजनामुळे अजूनही नवी मुंबई लगतच्या कामोठ्याच्या रहिवाशांना हा रस्ता वापरता येत नाहीये. मुख्य रस्त्यावरती आल्यानंतर मुंबईच्या दिशेनं जाण्यासाठी मार्ग उपलब्ध नाही. तसंच उड्डाण पुलाखाली काम बंद पडल्यानं वाहनांना उलट्या दिशेनं प्रवास करावा लागतो आणि त्यामुळेच अपघातामध्ये देखील वाढ झालेली आहे. या विरोधामध्ये शेकापनं आंदोलनाचा इशारा दिलेला आहे, तर राजकीय संघर्षामुळे हा रस्ता अडकला असल्याची तक्रार स्थानिकांनी केलेली आहे.
इथं आतापर्यंत कमीत कमी पन्नास ते साठ लोकांचं मरण गेलेलं आहे. इथं त्या रोडवर खड्डे, पूर्ण वळसा घालून तिथं त्या बोळीच्या खाली प्र प्रचंड पाणी जमा होतं. त्याच्यातून कामोठ्याच्या सगळ्या पब्लिकला तिथं जावं लागतं. एवढं मोठं कामोठं आहे, पण सगळ्यात वर्स्ट केलेलं आहे. त्या बिचाऱ्या पोलिसांना सुद्धा इथं थांबावं लागतं कंटिन्यू, ते बार्केड बिरकेड लावून, आणि उलट्या दिवसांनी प्रवास करावा लागतो.
मेन मेन रस्त्याला जायला मिळत.
मेन रस्त्याला म्हणजे मुंबईकडे जायला रोडच नाही त्याला. कामोठ्याला मुंबईला एंट्री नाही आहे.
कामोठ्यामधून पनवेल सायन महामार्गावरती खारघर कडे जाणारा किंवा मुंबईकडे जाणारा जो रस्ता आहे तो रस्ता ज्यावेळेला या महामार्गाचं बी ओ टी तत्वावरती काम करायचं ठरवलं त्यावेळेला तो खोदण्यात आला. अन्यथा हा रस्ता खोदला नसता तरीही हा रस्ता पूर्णपणाने कामात आला असता. जो कॉन्ट्रॅक्टर आज आहे एस एल ग्रुप, त्या एस एल ग्रुप या कॉन्ट्रॅक्टरनी हा रस्ता काम सुरू असताना पूर्ण करणं अपेक्षित होतं, पण त्यांनी त्या रस्त्याचं काम केलं नाही आणि नंतरच्या कालावधीमध्ये काम पूर्ण होता होता त्याच्यावरचा टोल माफ करावा अशा पद्धतीची मागणी मी असेल किंवा आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी, इथल्या सगळ्या लोकांनी मिळून केली.